नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक वेगळ्या पद्धतीची बॅग. तसं तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आणि नवीन देण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि युनिक आयडिया बघायला मिळाव्यात आपल्या चॅनलवरती. हाच माझा एक प्रामाणिकपणे हेतू असतो. तर आजची पण आयडिया खूप कमाल आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे घेतलेली आहे एक गोणी आणि त्याचबरोबर अस्तरसाठी पण एक कपडा टाकून घेतलेला आहे. आता गोणीची लांबी रुंदी तशी तर मी इथे लिहिलेली आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, तीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे अठरा इंच. तर बघा, तीस बाय अठरा इंचाचा इथे आपल्याला एकच सिंगल आयताकृती पीस लागणार आहे. त्याचबरोबर मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याचं उलटं सुईचं अगोदर बघून घ्यायचं, राईट साईड वरतून ठेवायची आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. तर चला, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करते आणि मग दाखवते तुम्हाला पुढे. ठीक आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे तीस बाय अठरा इंचाच्या अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला लांबीनुसार हा जो कपडा आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक टाचणी लावून घेते. तर बघा, दोन्ही कडेकडेने आपण टाचणी लावून घेतली. इकडनं इकडनं फोल्ड भाग आहे, इकडनं आपली ओपन साईड आहे आणि इकडनं बंद बाजू आहे. तर जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं मी इथे अडीच इंचावरती मार्क करत आहे, कडेपासून तीन इंचावरती स्क्रीनवरती पण मापं दिलेले आहेत, व्हॉइसओव्हर देऊन पण सांगत आहे. तर इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच, कडेपासून तीन इंच चौकोन ड्रॉ केला आणि जिकडनं ओपन साईड आहे बघा तिकडनं आपल्याला रुंदीच्या साईडने दोन इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. आणि ही जी लाईन आहे ती आपल्याला अशा पद्धतीने तिरपी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे बॅगीचा शेप आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. तर मी इथे मापं पुन्हा लिहून दाखवत आहे, तसं तर मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दिलेलीच होती. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. अगोदर मी दोन्ही कडेकडेचे पार्ट कट केले, त्यानंतर बॉटमचा जो बेस आहे तो पण आपण कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि बघा, ओपन केल्याच्या नंतर आपला हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. ही वरची साईड आहे आणि ही आहे आपली आतील साईड अस्तरची बाजू.
आता त्यानंतर आपल्याला इथे आतील साईडने अशा पद्धतीने एक कपडा घ्यायचा आहे. आता याचं माप किती घेतलेलं आहे लांबी रुंदी ते तुम्हाला दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो मी तुम्हाला या कापडाची लांबी रुंदी मोजून दाखवते. तर बघा याची फोल्ड घडी आहे बारा इंच म्हणजे चोवीस इंचाचा आहे, कारण की इकडनं आपण फोल्ड घेतलेला आहे आणि रुंदी घेतलेली आहे साडेसहा इंच. आता आपल्याला इथे मध्यभागी पाच इंच राहील अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे बघा. तर बघा दोन्ही कडेला अर्धा अर्धा इंच सुटेल अशा पद्धतीने मध्यभागी मी पाच इंचाची मार्किंग केली आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला हा जो पार्ट आहे तो स्टिच करायचा आहे आणि एक साईड आपल्याला ओपनच ठेवायची, तिथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा हा फक्त ब्लाऊज पीसचाच कपडा आहे, याच्यामध्ये गोणी वगैरे काहीच नाही घातलेली मी. ठीक आहे. तर दोन्ही कडेला टीप मारल्याच्या नंतर जिकडनं ओपन साईड आहे तिकडनं आपण हा कपडा पूर्णपणे बाहेर काढून घेतला आणि हा अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून इकडनं पण स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे माप ठेवून बघायचं तुम्ही दहा इंचच आपल्याला याची लांबी पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेला जो पार्ट आहे ना तो आतमध्ये फोल्ड करून इकडनं पण स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर याचं माप मोजून दाखवते तुम्हाला. बघा दहा बाय पाच इंच आहे. आता यानंतर आपला जो बॉटमचा बेस आहे त्याच्या आतील साईडने अस्तरच्या बाजूने आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो बरोबर या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही कडेकडेने स्टिच करायचं आहे, रुंदीच्या साईडने स्टिच नाही करायचं. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला हा कपडा स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. हा का कशासाठी केलेला आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बघा दोन्ही कडेकडेने आपण हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. एक वेगळी पद्धत आहे, युनिक आहे, म्हणजे रेडीमेड स्टाईल बॅग असतात ना सेम त्याच पद्धतीने तयार व्हावी यासाठी हा एक जुगाड म्हणा किंवा आयडिया आहे. तर बघा दोन्ही कडेकडेने आपण हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घेतला आणि बघा रुंदीची साईड अशी ती ओपनच आहे, तिथून हात पण घालून दाखवलं मी तुम्हाला. आता त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी चोवीस इंच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त पण घेऊ शकता. रुंदी आहे एक इंच आणि ह्या ब्लाऊज पीसची रुंदी आहे साडेचार इंच आणि ह्याचा आपल्याला अशा पद्धतीने हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने आपण याला टिपा मारून घेतलेले आहे. आता यानंतर तर बघा इकडनं आपल्याला रुंदीची जी साईड आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी इथे सेंटरला मार्क केलं, सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही बेल्टची मार्किंग करून घ्यायची आणि तिथून पुढेच आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे लगेचच बेल्टला टाचणी लावून घेतली, म्हणजे आपल्याला इथेच स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला मार्क केलं, सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि एक मार्किंगच्या पुढेच आपल्याला हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. अगोदर मी टाचणी लावून घेते आणि दोन्ही बेल्टला बघा मी अगोदर टाचणी लावून घेतली, समोरासमोर आहेत की नाही ते अशा पद्धतीने चेक करायचे. आणि चला आता आपण हे बेल्ट स्टिच करू. तर बघा अशा प्रकारे आपण अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. टाचणी पण मी काढून घेतली बघा या पद्धतीने. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेऊया.
तर दोन्ही बेल्ट आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे झीप पण अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा जेवढी रुंदी आहे त्याच्यापेक्षा मी थोडीशी एक इंच वाढव झीप घेतलेली आहे. तर याची रुंदी आहे बघा चौदा इंच, तर त्यापेक्षा मी एक ते दीड इंच वाढव झीप घेतलेली, कारण की याच्यामध्ये आपलं रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. आणि झीपची जी राईट साईड आहे ती बॅकच्याच राईट साईडने ठेवलेली आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने टीप मारल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा यावरती दाब टीप देऊन घ्यायची. बेल्टवरती येतील आपले दाब टीप देताना आणि बेल्टवरती पण आपली दाब टीप आहे ती येणार आहे. जिथे बेल्ट आहे तिथे मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आहे ती देऊन घेत आहे, म्हणजे बेल्ट आपला मजबूत राहावा त्यासाठी. इथे पण बघा बेल्टवरती दाब टीप देताना जास्तीच्या टिपा दिल्या. दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा झिपचा पार्ट आहे तो या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या साईडने पण एकदम डिटेल आणि हळू सावकाश दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर दुसऱ्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि यानंतर आपली ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्याच्यामुळेच आपण रनर लगेच नव्हतं वळवलं. आता ही दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण रनर पण वळवून घेऊ. आणि इथे पण बघा बेल्टवरती मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आहे ती देऊन घेत आहे व्यवस्थित. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर मी इथे झीप पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला इथे पाच नंबरचंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये जे रनर आहे ते पण वळवून घेते. आणि रनर वळताना बघा एका भागाकडून आपण रनर वळवून घेतलं ना तर दुसरा भाग आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे खालीवर पार्ट पाहिजे. आणि त्यासाठीच मी इथे जी झीप आहे ना ती वाढव ठेवलेली होती. आणि या पद्धतीने तुम्हाला पकडायची आहे, म्हणजे सारखी झीप आपली लागल्या जाते. तर बघा एका साईडने तर आपण रनर वळवून घेतलेलंच आहे, दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे जे रनर आहे ते वळवून घ्यायचं. कधी कधी वेळ लागतो, कधी कधी लवकर पण वळवलं जातं. एक्स्ट्राची झीप आपण आता या स्टेजला कट करूया आणि हा जो काही पार्ट आहे तो आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला बघा दोन्ही कडेकडेने अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे आणि जिथे झीप आहे ना ती सेंटरला पकडायची बरोबर, आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि झटपट अशी आपली वेगळ्या पद्धतीची जी purse म्हणा किंवा शॉपिंग बॅग पण म्हणू शकता तुम्ही हिला, ती तयार होते. तर बघा इथे पण मी कडेने स्टिच केलं. तर इकडच्या साईडने स्टिच करताना इथे माझी सुई खुडली होती, डायरेक्टली मोडली होती. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने कडेकडेने स्टिच केलं. इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आहे ती देऊन घेतलेली आहे, कारण की माझी इथे मशीनची सुई खुडली होती त्यामुळे मी पुन्हा वळून घेतली. नंतर इकडनं राहिलेली टीप मारून घेतली. आता त्यानंतर आपल्याला जो बॉटमचा बेस आहे तो या पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने पकडून आपण हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेऊयात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ह्या बॉटमच्या बेसला आहे ते डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. थोडंफार एक्स्ट्राचं असेल ते तुम्ही कट करून घेऊ शकता. आता हा पार्ट मी कशासाठी ठेवलेला आहे हे मी तुम्हाला नंतर दाखवते, पण त्या अगोदर आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि ही जी बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊया.
बघा, फक्त सिंगल कापडापासून आपण किती सुंदर आणि युनिक डिझाईनची purse म्हणा किंवा पिशवी म्हणा किंवा हँडबॅग आहे ती बनवलेली आहे. तुम्ही याला पॉकेट पण लावू शकता, आणखी आतमध्ये पण आणि बाहेरून पण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना. तर अशा प्रकारे आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि बघा, झिप क्लोज केल्याच्या नंतर आपल्या जो बॅगचा शेप आहे तो या पद्धतीने आलेला आहे. म्हणजे खूप सुंदर अशी आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता ह्या बॅगचा शेप कसा असतो माहिती का, आपण जेव्हा याच्यामध्ये सामान ठेवतो तर हा शेप जो आहे तो प्रॉपर दिसत नाही. खालच्या साईडने मी तुम्हाला एक बॉटल ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल आतील पॉकेट आपण कशासाठी बनवलंय. तर अशा पद्धतीची एक पाण्याची बॉटल आहे ती मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवते. आणि बघा, बॉटल ठेवल्याच्या नंतर आपल्या ह्या बॅगेचा जो शेप आहे ना तो या पद्धतीने खराब होतो. म्हणजे खालच्या साईडने बघा तो असं जेव्हा वजन पडतं ना त्याच्यावरती तर तो असा शेप आहे तो बॅगचा बिघडतो किंवा खराब होतो. म्हणजे ते वजनामुळे जो बाट बाटलीचं जे वजन आहे ना त्याच्यामुळे तो जो बॅगेचा शेप आहे तो अगदी म्हणजे असा बिघडल्यासारखा दिसतो. तर त्यासाठीच आपण इथे जो जुगाड केलेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. पुन्हा ही बाटली आहे ती आपण काढून घेऊया, ठीक आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला रॉंग साईडला टर्न करून दाखवते अगोदर. तर बघा, बॉटमच्या साईडने आपण हे जे पॉकेट बनवलेलं आहे याच्यामध्ये आपण कार्डबोर्ड म्हणा पुठ्ठा आहे तो जाडमधला घालून घ्यायचा. तुम्ही हवं तर डबल पण घेऊ शकता. म्हणजे जो बॉटमचा जो बेस आहे ना तो जास्त थिक होईल. जशा रेडीमेड बॅगचा असतो बघा एकदम कडक असतो, त्यासाठीच आपण इथे जो कार्डबोर्ड आहे तो घालून घेतलेला आहे यामध्ये. आता सुईची करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हा जो कार्डबोर्ड म्हणा पुठ्ठा घातल्यामुळे आपला जो बॉटम आहे ना तो असा कडक झालेला आहे, थिक झालेला आहे. जशा रेडीमेड बॅगिंगचा असतो ना सेम त्याच पद्धतीने. आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता मी तुम्हाला पुन्हा ह्याच्यामध्ये ही बॉटल आहे ती ठेवून दाखवते, म्हणजे बॅगीचा जो शेप आहे तो बिघडणार नाही जेव्हा आपण बॉटमच्या साईडला असं कडक काहीतरी ठेवू ना त्यानंतर. तर बघा अशा पद्धतीने आपला जो प्रॉपर जो बॉट बॅगचा शेप आहे ना तो व्यवस्थित असा राहतो. म्हणजे बॉटमच्या साईडने आपण ते जे ठेवलेलं आहे त्यामुळे ही एकदम कडक असा आपला बॉटम आहे तो ठीक असा बॉटम आहे तो तयार झालेला आहे. बघा हा जो शेप आहे तो पण बॉटमच्या साईडने बिघडत नाही. म्हणजे आपण बाटली जरी ठेवलेली आहे याच्यामध्ये तरी पण बॅगीचा शेप आहे तसाच आहे, व्यवस्थित अशी राहते ही बॅग. तर यासाठीच आपण हा जो पुठ्ठा घालण्यासाठी जो कप्पा आहे तो बनवलेला आहे. तर याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते. तर बघा साडेतेरा इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे साडे अकरा इंच. आणि हा जो बॉटमचा बेस आहे हा आहे आपला पाच इंचाचा. तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली बॅग म्हणा purse म्हणा बनवून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आतमधला स्पेस पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे. मी ते सिंगल पॉकेट बनवलं, तुम्ही वरतून पण एखादं झिपर पॉकेट बनवू शकता आणि आतमधून पण बनवू शकता. पण मी वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या बॅग तुमच्यासोबत शेअर करत असते. तर ही एक पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कशी वाटली ते पण सांगा. आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.